नमस्कार मंडळी, आज आपण आहे ना खूप थंडी सुटली, त्याच्यामुळे आज गरमागरम आपण कढी करणार आहोत. त्याच्यासाठी मी मिरच्या घेतल्यात, लसूण, कोथिंबीर, जिरी, मीठ. आता हे आपण वाटून घेऊ. हे 2 पळ्या तेल टाकलंय मी, मोहरी, जिरी टाकली. आता हा कढीपत्ता टाकलाय, ठेचा टाकलाय. आता मी हळद टाकली. आता हे दही ओतून आपण याच्यामध्ये. आता थंडीचं असं प्यायला अशी छान लागते ही कढी, एकदा करून बघा अशी कढी. आता ही एक 5 मिनिटं आपण उकळून देऊ. आता कढीला उकळी फुटली, आपण याच्यात थोडंसं बेसन पीठ घालून घेऊ. आता हा थोडंसं बेसन पीठ घेतलं, एक चमचा भरून बारका एवढं आपण त्याच्यात हे करून घेऊ. पीठ कालून घेतलंय, आता हे ओतू याच्यात. आता 2 मिनिटं उकळून द्यायची, म्हणजे आपली कढी तयार झाली. तुम्हाला जर आवडली ना तर करून बघा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.